बडनेरा नवी वस्तीतील पाच बंगला परिसरातून अमरावती ते उत्तमसरा जाणाऱ्या रस्त्यालगत रेल्वे प्रशासन निर्माण करीत असलेल्या आवार भिंतीचे बांधकाम मुख्य रस्त्यापासून 2 मीटर अंतरावर करावे, अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहेत. मागणी मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा नागरिकांनी दिला आहे. या संदर्भात स्वाभिमानी पक्षाचे शहराध्यक्ष अजय जैस्वाल यांनी रेल्वे प्रशासनासोबत बोलून हा प्रश्न मार्गी लावला आहे. बडनेरा जुनी वस्ती परिसरातच पाच बंगल्यापासून अमरावती उत्तमसरा हा मुख्य रस्ता जात असून या अरुंद रस्त्यालगत रेल्वे प्रशासनाने आवार भिंत उभारण्याचे काम सुरू केले आहे व खोदकाम करताना रस्त्यालगत कोणतेही बॅरिगेट्स लावण्यात आले नाही. त्यामुळे लहान मुले या खोदकामात पडत असून अनेक वाहने सुद्धा अपघातग्रस्त झाली आहेत. तसेच ही आवार भिंत अगदी रस्त्याच्या कडेला उभारण्यात येत आहे. या रस्त्यावरून अमरावती व बडनेरा येथून काटआमला, बहिलोलपूर, उत्तमसरा, शिवनी इत्यादी ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणात शालेय विद्यार्थ्यांची वाहने तसेच खाजगी वाहने, दुचाकी वाहने मोठ्या प्रमाणात ये जा करतात. हा वर्दळीचा रस्ता असल्यामुळे व आवार भिंती रस्त्यालगत उभारण्यात आल्याने भविष्यात वाहतुकीची मोठी कोंडी होणार आहे व अपघाताचे प्रमाण सुद्धा वाढणार आहे. संभाव्य वाहतूक कोंडी व अपघाताची गंभीर बाब लक्षात घेता रेल्वे प्रशासनाने रस्त्याच्या अंतरापासून 2 मीटर अंतरावर भिंत उभारावी, अशी नागरिकांची मागणी आहे. मागणी मान्य न झाल्यास परिसरातील नागरिकांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. या संदर्भात येथील सामाजिक कार्यकर्ते व स्वाभिमानी पक्षाचे शहराध्यक्ष अजय जैस्वाल यांनी नागरिकांच्या मागणीवरून रेल्वे प्रशासनाशी बोलणी केली व नागरिकांच्या समस्या त्यांच्या निदर्शनास आणून दिली. या संदर्भात जाणून घेऊया अजय जैस्वाल यांच्या प्रतिक्रिया.
सोबत आहेत युवा स्वाभिमानी पक्षाचे शहराध्यक्ष अजय जयस्वाल. अमरावती ते उत्तमसरा मार्गे भातकुलीकडे जाणाऱ्या रस्त्यावर जे पाच बंगल्यानजीक, बडनेरा जुनी वस्तीतील पाच बंगल्यानजीक रस्त्यावर जे रेल्वेने भिंत उभारण्याचं काम सुरू केलेलं आहे, त्याला स्थानिक नागरिकांचा विरोध होता आणि या संदर्भात अजय जयस्वाल यांनी मध्यस्थी करून त्या नागरिकांचा प्रश्न सोडवला आणि रेल्वे प्रशासनासोबत ते काय बोलले आणि त्यांना काय आश्वासित केलं, त्या संदर्भात आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय झालं होतं भाऊ, काल जे रेल्वे प्रशासनाकडून भिंत उभारण्यात येत आहे, त्या संदर्भात नागरिकांचा काय काय विरोध होता?
काल मला फोन आला काही स्थानिक नागरिकांच्या, तिथल्या आमचे महिला नागरिक आहे, त्यांचे फोन आले की भाऊ, इथे रस्त्याला अर्धा रस्ता काटून तिथे रेल्वे जबरदस्तीने कंपाऊंडवरचं काम करत आहे. मी तिथे स्पॉटवर गेलो आणि तिथे पाहिलं तर खरंच होतं ते रस्ता बिलकुल ते BNCचा रस्ता आहे. मागच्या कमीत कमी आता मी माझं वय जे जे जेवढं आहे तेव्हापासून मी पाहून राहिलो. ते रस्ता जो आहे ते बडनेरा काटामला उत्तमसरा भातकुलीपर्यंत रस्ता आहे. त्याच्यात त्या रस्त्यावर 25 गावाचे लोक येणं जाणं करतात. ते गावाचा रस्ता आहे. त्या रस्त्याला अर्धा छाटून रेल्वे जबरदस्तीने तिथे स्वतःची जागा घोषित करून की ही आमची जागा आहे आणि जबरदस्तीने तिथे कंपाऊंडवरचं काम करत होते. मी तिथे गेलो, त्यांना समजून सांगितलं की बा असं BNCचा रस्ता आहे, या रस्त्यापासून 25 गावाचे लोक येणं जाणं करतात आणि तिथले स्थानिक नागरिकांना खूप त्रास आहे. त्याच्यामुळे मी ते त्यांना त्या कॉन्ट्रॅक्टरला थोडं हे करून आणि त्यांच्या अधिकाऱ्याशी बोलून मग ते त्यांना एक ताकीद दिली. असं सांगितलं त्यांना. त्यांचं असं म्हणणं पडलं अधिकारी जे आहेत त्यांना की तुम्हाला काय पाहिजे? तर मग त्यांना सांगितलं की रस्ता तुम्ही तुमची बाउंड्री वॉल करा, पण इथून रस्त्यापासून 2 मीटर सोडून, जे रस्ता आहे ते रस्त्यापासून 2 मीटर सोडून भरपूर जागा आहे रेल्वेजवळ, तर 2 मीटर सोडून तुम्ही रस्ता करा, म्हणजे कोणालाही असं काही त्रास होणार नाही आणि तिथे कोणतीही दुर्दैवी घटना काही घटित होणार नाही, त्याचं तुम्ही लक्ष द्या. म्हणून त्यांनी ताबडतोब त्या कॉन्ट्रॅक्टरला निर्देश देऊन ते काम थांबवलं आहे आणि आज ते त्यांचे अधिकारी बोलणं करतील. माननीय आपले आमदार साहेबांनी तिथे मध्यस्थी केली. आमदार साहेबांशी मी फोनवर बोललो. आमदार साहेबांनी कलेक्टरशी बोलून ते आता मिटिंग लावून त्याच्यावर मार्ग काढणार. तोपर्यंत त्यांनी कामाला बंद केलं.
असेच नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्याकरिता बघत रहा BCN news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.